जिल्ह्यात सातत्याने सत्ताधारी आणि विरोधकांना मराठा आंदोलकाच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. आमदार बालाजी कल्याणकर यांना देखील मराठा आंदोलकाच्या रोषाचा सामना करावा लागला.
मार्ग लागेल. थांब आता बोल दे. ज्ञानेश्वर बोल दे, पद्धतशीर बोला. पत्रकार तुम्हाला माहिती आहे, तुम्ही या गोष्टी ऐका ना, तुम्हाला सांगायची लोकांना सांगा.
सगळं माहिती आहे सर.
तुम्ही तुम्ही एवढं फिरता, पत्रकार आहे, ऐका, पत्रकार बंधू आहे, तुम्हाला सगळं माहित आहे, सगळं सांगायची गरज नाही.
आमदार बालाजी कल्याणकर सोमेश्वर येथे गेले होते. कार्यक्रम सुरू असताना त्यांना मराठा आंदोलकांनी अडवले. सोमेश्वर येथे विकास कामाच्या उद्घाटनासाठी कल्याणकर आले होते. यावेळी मराठा आंदोलकांनी त्यांना अडवून घेराव घातला आणि जाब विचारला. मराठा आरक्षण सगळे सोयरे अंमलबजावणीचं काय झालं? तुम्ही सत्ताधारी आहात, वाशीमध्ये सरकारने समाजाला दिलेल्या आश्वासनाचं काय झालं, अशी विचारणा मराठा आंदोलकांनी केली.
बोला, पत्रकार तुम्हाला माहिती आहे, तुम्ही या गोष्टी ऐका ना, तुम्हाला सांगायची लोकांना सांगा.
सगळं माहिती आहे सर.
तुम्ही तुम्ही एवढं फिरता, पत्रकार आहे, ऐका, पत्रकार बंधू आहे, तुम्हाला सगळं माहित आहे, सगळं सांगायची गरज नाही. या लोकांना, आपल्या लोकांना सांगा केव्हा होणार आहे काय नाही, हे तुम्हाला दररोज पेपर वाचता, तुम्ही बातम्या लिहिता, एवढं चांगलं काम करता, तुम्ही कुठं कमी पडले मला सांगा. मग हे सांगा ना, आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा.
तुम्हाला जेवढं आमच्या आमच्या गावामध्ये
शंभर टक्के तुमच्या पाठीशी आहे. ऐका, मी तुम
एक मिनिट सर, आमच्या गावामध्ये तीन वेळेस उपोषण झालं. आता पण आम्हाला किती वेळेस भेट दिली? कोण येऊन एक दोन शब्द बोलले तुम्ही?
मागच्या आठवड्यामध्ये
समाजाची शब्द बोलले सांगा ना तुम्ही.
तुम्ही चौरीला गेले ना, तुम्ही यायला तयार आहे.
मागच्या नाही मागच्या आठवड्यात एक एक
भेट द्यायचं काम खोटे हे तर करायला पाहिजे.
तुम्ही ऐका, तुम्ही
मागच्या आठवड्यात मागच्या आठवड्यात जरांगे जरांगे पाटलाची मागच्या आठवड्यात भेट झाली, तुम्ही
एक तर तुम्ही समाजाची भूमिका मांडली नाही.
झाली ना
बातम्यात पाहिला असेल. एक मिनिट ऐकून घ्या.
सरकार भूमिका जाहीर करायला पाहिजे.
ऐका, सरकारचं शिष्टमंडळ म्हणून सरकार सरकारचं शिष्ट एक मिनिट ऐकून घ्या तुमचं, आता आमचं ऐकून घ्या.
पत्रकार, तुम्ही बोलू नका, त्याला बोलते. तुम्ही पत्रकार आहात. तुम्हाला कोणी, तुम्ही पत्रकार प्रतिनिधी आहे, तुम्ही बोलू नका.
सरकारच्या शिष्टमंडळ म्हणून सरकारचं पत्रकार सरकारचं शिष्टमंडळ शिष्टमंडळामध्ये साहेब गेले होते.
हे आहेत यायचं कार्यकर्त्याचे हे आहेत ते समाज
नांदेड आपल्या महाराष्ट्रातले चार आमदार. एक मिनिट एक मिनिट ऐकून ऐकून घ्या. चार आमदार गेले होते महाराष्ट्रातले, चार भागातले चार होते. जरांगे पाटलाचं म्हणणं ऐकून घ्या. मंगळवारी यांच्याशी घेऊन बैठकच झाली.
तुला पाहिजे ना उपोषण?
सगळे आमदार मराठ्याचे जेवढे आमदार आहेत सगळे मिळून मुख्यमंत्र्याकडे रवाना झाले.
सरकारमधली टीका करायचं समाजावर कसं
कोणी करणार ते जेव्हा जे करणार ते भरल ते.
ते ऐका ऐका, माणूस वेगळा,
जे ऐका ना, जे समाजामध्ये टीका करल.
मराठा समाजाला मराठा समाजाला वालदार कोण आहे की नाही?
चला बाजूला.
सरळ सरळ टीका व्हायली.
माणूस वेगळा, माणूस वेगळा,
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट. अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल सात हजार स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या.
रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या चोवीस जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes, South Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या चतुर्थी pure veg restaurant, D Mart, Canal Road, Nanded.